सोनकर मावशी, त्याचबरोबर या भागातील आमचे संजयजी कनकेजी, उपस्थित व्यासपीठ यांच्या उपस्थितीमध्ये शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. जर विजूंबद्दल सांगायचं म्हणलं तर त्यांची एक समाज
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटना, ज्या संघटनेच्या माध्यमातून माझी सामाजिक आणि राजकीय वाटचाल सुरू झाली, अशी ही संघटना जिला आज 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्त शालेय साहित्य वाटप करण्याचा जो उपक्रम घेतलेला आहे संघटनेने, हा खूप चांगला उपक्रम आहे. त्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये होतो आणि शिंदे साहेब म्हणले की बाबा, हे भाषण करणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव काय? बापून साहेबांच्या कानात सांगितलं की या कार्यकर्त्याचं नाव अर्जुन सलगर आहे. आणि साहेबांनी जी थाप टाकली पाठीवर, ती अख्ख्या महाराष्ट्राने बघितली. 2 दिवस फोनला विराम नाही, विश्रांती नाही. प्रत्येकाला उत्तर देऊन देऊन, मी शुभेच्छा घेऊन आणि प्रत्येकाला उत्तर देऊन देऊन म्हणलं बस बस झालंय. की साहेबांनी असे दोन शब्द बोलले आणि ते दोन शब्द अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजले. अख्ख्या महाराष्ट्रातून जिथं जिथं मी मागच्या 25 वर्षामध्ये कार्य केलं, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून, MIMच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, मी जिथं जिथं महाराष्ट्रभर काम केलं, त्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी इच्छा दर्शवली की दादा, तुम्ही जिथे आहे तिथं आम्ही यायला तयार आहे, फक्त तुम्ही आम्हाला आवाज द्या. मी म्हणलं निश्चितच साहेबांना देखील ते आवडेल. ज्या पद्धतीनं साहेबांनी माझं कौतुक केलं, त्या पद्धतीनं तुमच्या देखील प्रत्येकाचं कार्याचं कौतुक इथं होईल. तुम्हाला सगळ्यांना मी साहेबाच्या वतीनं निमंत्रण देतो, आमंत्रण देतो म्हणलं आणि योग्य वेळी तुम्हाला साहेबाच्या समोर बसून तुमच्या सगळ्यांचा सन्मान आणि पक्षामध्ये स्वागत करतो म्हणून सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हित संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या या वही वाटप कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले मंचकावरील मान्यवर, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं असे आमचे अर्जुनदादा सलगर, मंचकावरील सर्वच मान्यवर, वेळेअभावी सर्वांचा नामउल्लेख या महापुरुषांच्या नावामध्ये आहे असं समजतो. सर्व मान्यवर उपस्थित माझ्या माता भगिनी, बालगोपाल चिमुकल्यांनो, आपल्या सगळ्यांना एकत्रित ज्या व्यक्तीने केलं असे आमचे विजयजी रुपनर, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित या भागातील सर्व लहान थोर मंडळी, आत्ताच दादांनी सांगितलं की हा कार्यक्रम किती महत्वाचा आणि स्तुत्य आहे, जेणेकरून इथे जे लहान बाल गोपाळ बसलेत त्या मुलांच्या हातामध्ये पेन पेन्सिल देऊन त्यांना शिक्षणाचं महत्व कळावं, त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाला किती महत्व आहे आणि तुम्ही शिकावं याकरता ही वडीलधारी मंडळी तुमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी कायम उभी आहे हे सांगण्याकरता एक चांगला उपक्रम या संघटनेने केला असं म्हणावं लागेल.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.